नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण तेहतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोलटा गोलटी कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.